ही बघा मित्रांनो आजोबांची सायकल, आजोबा ही सायकल घेऊन. मित्रांनो आमच्या वाडीत जायला ना एक हायवे लागतो, हायवे दाखवतो तुम्हाला. नीच अ, भाई तो आंबे आ गया रे मित्रांनो, आंबे पण आले वाडीत. तो लाजतो नाही का? इकडे वळला तो काय बोलतो त्या आईला डे- म्हशीवर बस ना. मित्रांनो स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजोबा आले आज. आप्पा हे बघा व्हिडिओ. <laughs> तसं नाही बघायचा, ते रेकॉर्ड होते त्याच्यात. हा चला चल, सोडायचं आहे का तुम्हाला आता? चला आजोबांना सोडायला जाऊ आपण गावामध्ये. आज आजोबा आलेले, भरपूर दिवसांनी आलेले शेतात. कशाला? लाकडं तोडायला. त्या हायला एवढं. आप्पा वय किती आहे आपला? शहाऐंशी वर्षाच्या, म्हणजे शहाऐंशी वर्ष झाले आजोबांना आणि अजूनपर्यंत लाकडं तोडतात. म्हणजे विचार करा तुम्ही, ठीक आहे, काय एनर्जी असेल त्यांच्यामध्ये, पॉवर असेल. आणि वरून सायकल घेऊन शेतात आलेले, गावामधनं शेतामध्ये सायकल घेऊन आलेले, विचार करा तुम्ही, ठीक आहे. तर आता त्यांना सोडतो, आता गाडीवर सोडायला सांगतात कारण की थकल्यात आज, लाकडं वगैरे तोडून झाल्यात ना, तर भरपूर थकवा असं जाणवतो त्यांना. तर आपण गाडीवर सोडायला सांगतात मला आजोबा. तर चला आपण आजोबांना सोडायला जाऊ गावामध्ये, ठीक आहे. ही बघा मित्रांनो आजोबांची सायकल, आजोबा ही सायकल घेऊन आलेले आणि आता आजोबा निघालेत आणि मला सांगितलं सोडायला, तर जरा आपण जाऊ. जसं मी तुम्हाला सांगितलं आजोबांना सोडायला चाललो. ही थोडीशी भाजी घेतली आजोबांसाठी. चला निघू, चला व्यवस्थित बसा, चला. मित्रांनो आमच्या वाडीत जायला ना एक हायवे लागतो, हायवे दाखवतो तुम्हाला. हे बघा अख्ख्या रस्त्यावर दगड निघल्यात, एक एक पण खड्डा नाही माहित रस्त्यात. बघा एक नंबर हायवे. हे हो, हे बघा गाडीचा तर तुम्हाला आवाज पण नाही येणार, नुसता हायवे एक नंबर, नुसतं प्लेन सरसराट तुम्ही गाडी नेतील याच्यावर ना, एवढा भारी रस्ता आहे. बघा एक खड्डा तुम्हाला दिसला तर नाव बदलेल मी. हे बघा गाडीचा तुम्हाला आवाज पण नाही येणार, जबरदस्त हायवे आहे, जबरदस्त हायवे. ओ ठोकला आता. अरे भाई काय रे कोडा म्हणजे यो घरा. हा इच्छित आहे. म्हशीवर बस ना. थांब जातो थांब इकडून. आ बाबा फायनली निघलो, बापरे. चला निघलो निघलो, चला बाबा फायनली पोहोचलो आम्ही. हे बघा आजोबांचं घर. उतरा चला.
चला थांबा लागेल. चला बाबा पोचलो एकदाचं. या आजोबांचं घर छोटंसं आणि मस्त. इकडे झाडं वगैरे. आप्पा काय काय जाम झाडं लावल्यात ते. जांभू येतात का नाही?
आले ना फुलं आली.
फुलं आल्यात का? चला. कोण नाही मिळत आजी आहे मागे आहे मागे.
ना.
काय ग,
तुला काय आपला सोमवार गेला
सोमवार गेला आपला.
गेला गेला खरा.
अ, उद्या जाऊ चल. उ- उ- उद्या जायचं ना?
तसं उद्या मग मग तर तू हा तू वर हाय तुमच्याकडे बरा.
हा तर उद्या जाऊ ना आपण. उद्या आपण जाऊ.
आता गेली जा.
आता नाही, आता संध्याकाळी मला आलाय कंटाळा. आता कुठे जाऊ? उद्या संध्याकाळी नाही, उद्या आपण जाऊ दुपारी दोन किंवा तीन वाजता जाऊ, चालेल? डीमार्टला ना?
म्हटलं
न मला काय घेऊन देईल? आ
तुला एवढं मोठं काय करे तुझी तीन भाज्या होती.
अगं दोन तीन तर व्यवस्थित खाणार नाही तर दे टाकून दुसरा आम देईन तुला मी.
हो वांगी मात्र सांगू.
अगं तू मला काय घेऊन देईल ते सांग डीमार्टचा पहिला, नाही तर मग मी येत नाही.
काय तुला घेऊन देव काय देव
काहीतरी दे ना तू ना तुला.
हम्म, देईल ना.
मस्त वांगी आहेत. नाही वांगी यो ओझटलाय का काय?
या आवाज दिला आहे बाय.
हा यो ओझलाय, दुसरा असेल बा चांगला.
या.
कारल्याचा रस कर ना पी. <laughs> कारल्याचा रस तर जाम भारी.
हा
दुधी असते ती राया मला दे.
दोन चार सांग तुझी.
हा दे दोन चार कुठे आहे, एकच तर आहे तो.
आपण तर
एकच आहे म्हणून नको ते मी म्हटलं.
हा या बरं वांगा आहे.
भेंडे हा ना भेंडे फ्राय कर.
हम्म.
एक गलका आहे, गलक्याची भजी काढेल तर काढ बघ जमला तर.
आहे ना तर नाही.
चण्याचं पीठ आहे ना, हम्म, कर व्यवस्थित. चला आजोबांनी पाणी लावलंय, तुम्हाला दाखवतो. काय का कशाला पाणी लावलंय?
कलम कलम
आंब्याचं कलम आहे का? मी काय काय लावलं इकडे तुम्ही? फुलं आणि इकडे टॅमॅटो लावलाय. टॅमॅटो आल्यात पण
टोमॅटो आले, वांगी आहे.
सर्वच लावलाय. रोज रोज नको पाणी देऊ त्याला.
अरे पाचवी दिवस सहावी दिवस.
अच्छा एक हा एक आठवड्यात ठीक आहे. इकडे काय सुकटला तर इकडे नाही टाकत का पाणी तुम्ही? मागे तुळशी वगैरे आहे ते. ठीक आहे, व्यवस्थित द्या पाणी. चला मी निघू का?
जा.
चला मित्रांनो आता निघतो मी आजोबांकडून. ठीक आहे. आता चला मित्रांनो आता जस्ट घरी बसलो ना. मंगाभाई काय करायला लागला समोरच आहे, बघू चला. क्या चालू है मंगाभाई?
हाँ बस ये आम के पास थोड़ा.
हाँ बहुत कचरा हो गया रे यहाँ पर.
हाँ हम्म,
ये लेकिन छोटा सा आम है, लेकिन मंगा भाई बहुत है, फूल आ चुके हैं रे इसका.
हाँ ये आ चुका है.
ये कौन सा मीठा वाला आम है क्या मंगा भाई?
केसर है केसर.
केसर वाला क्या?
हाँ केसर.
लेकिन बहुत आम है आ- अपना फूल आया है देखो मंगा भाई.
हम्म हम्म.
चालेल बघा मित्रांनो, जबरदस्त मोर आलाय. आंबे- छोट्यासा कलम आहे ना मंगा भाई हे?
कलम कलम
कलम असला ना का थोडासा फायदाच पडतो पण. एक केसर ठीक आहे मंगा भाई.
केसर है केसर.
हे बघा किती छान मोर आलाय. बहुत मंगा भाई इसको आम आएगा आएगा लगता है यार.
आएगा आएगा इसमें.
को उसको भी थोड़ा सा दवा डाल दिया।
इसको क्या खत पानी डाला क्या?
नहीं, दवा दवा
दवा कौन सा?
वो दवा मतलब वो बारिश में अपन हर साल डालता है ना, ये आम ज़्यादा आता है।
हाँ बारिश में कौन सा रे? हाँ क्या कौन सा बत
हम्म, वो उसका कॉन्ड्रॉक के ऐसा कुछ नाम है।
हाँ क्या
हाँ, कॉन्ड्रॉक ही ऐसा कुछ नाम है दवा का। तो वो हाँ, तो ये ये देखो, ये डाली डाली को फोड़ देता है ऐसा।
डालना चाहिए फिर सब हमको। हाँ इतना मोर आएगा तो। हाँ क्या हुआ? अच्छा मतलब नया डाली आता है क्या इधर से?
हाँ, नया फूट जाता है ये ये।
ये ये बराबर, ये जो नया डाली है उससे है क्या?
हाँ, ये ये ऐसा वो पूरा ऐसा फूट जाता है वो दवा की वजह से।
बराबर, इससे लिए वो अच्छे से बढ़ पाता है क्या?
हम्म, हाँ, बढ़ पाता है ना, आम भी ज़्यादा आता है, बराबर आम आता है।
ज़्यादा आता है। ठीक है चलो।
ये देखा नहीं, डाली डाली पर ये फूट रहा है नहीं।
हाँ बराबर, वहाँ से नया नया डाली आ रहा है ना, उसकी वजह से क्या?
हाँ हाँ, वो दवा दवा है उधर सफ़ेद वाला।
बराबर। हाँ क्या, ठीक है ठीक है।
हाँ, तो वो बारिश में डाल देने का, बारिश में वो।
इसको तो मंगाई, अरे आम भी आ गया इसको मंगा भाई, ये देखो नीचे।
नीचे कितना है।
अरे भाई ये तो आंबे आ गए। अरे मित्रांनो हे बघा आंबे पण आले वाडीत. इकडे आहे तिथे खालतीच आहे तिथं. हा मंगा हे बघा इकडे काय, इकडे पण एक मोठा झाला है. चल आम तो आ गए, लेकिन इसको पकने में टाइम लगेगा मंगा भाई. हाँ पकने में
हाँ, टाइम तो लगेगा ही नहीं।
बराबर, लेकिन मेरे को पता नहीं था रे आम आ गया. मोर कितने आलाय बघा ना, बाबा बाबा. ये देख इधर भी आम है मंगा भाई,
ये क्या अंदर देखना, अंदर
अंदर भी है क्या?
ये देखने का अंदर ये क्या बड़ा बड़ा अंदर, ये क्या ये
बाप रे यहाँ पर भी है. ये देख यहाँ पर कितना बड़ा है, ये देख आम आ चुका है मंगा भाई, लेकिन ये पकेगा तभी खाएंगे अभी. हाँ
हम्म, अरे कच्चा भी मीठा लगता है।
ये कच्चा मीठा नहीं है, नमकीन लगता है, आंबट लगता है ना मंगा भाई.
नहीं।
हाँ चल देखते हैं बाद में खाएंगे, ठीक है. अभी तो टाइम हो गया है, अभी नहीं खा सकते.
हम्म,
चला
हाँ, वो नीचे कितना दिखता है, बहुत काम है।
नी, नीचे बहुत आम है मंगा भाई, बराबर बोला.
तो दवा डालता है, दवा में हर साल।
हाँ
ये दवा जो कम से कम कितने का आता है मालूम है क्या?
हाँ
एक लीटर का कम से कम चार हज़ार के पाँच हज़ार का एक लीटर का।
एक लीटर का ना?
हाँ, एक लीटर का पाँच हज़ार दस हज़ार ऐसा लीटर का एक
बराबर बराबर,
महंगा आता है वो दवा।
चलो ठीक आहे, चलो चला. मंगाबाईने सांगितल्यानंतर औषध मारायला लागतो, ठीक आहे. तर चला मित्रांनो, फायनली आता संध्याकाळ झालेली आहे आणि एक शॉर्ट्स मी आता जस्ट अपलोड केले, ठीक आहे. आणि आता थोडा मंदिरात चाललो गावामध्ये, सर्व पोरं वाट बघतायत. हा तर चला मित्रांनो, आता जस्ट मंदिरातून आलाय आणि आपल्याला सारंग भाई आणि ओमकार काय खावडतात, काय रे घेतलं ओमकार?
घे ना भाई, तुला काय पाहिजे तू?
सारंगने काय घेतलं? पिशवी तर आणले त्याने, पण त्याने काय अजून घेतलं नाही. काय घेतलं तो लाजतो नाही का?
पिशवीत टाकला.
इकडे वळा तो नाही बोलतो त्या आईला डेंजरस आहे. ओम- ओंकार काय घेतलंय दाखव न.
काय बिस्किट आहे भाई बघ, ते पण बिस्किट आहे.
दुसरा ते काय ते नाही, ते काहीतरी ह्याचं ना सांगितलं ते मॉर्टिन, ते काय खाणार आहे?
मॉर्टिन आहे बाई तो.
<laughs> सारंग काय घ्यायला लागलाय तू? खाऊ घे ना काहीतरी. हे बघ जाम काय काय इकडे खायला. <laughs> घेतलाय का बघू काय काय घेतलंय?
ना शेजवान चटणी पाहिजे.
शेजवान चटणी. ते ओंकार इकडे मागे आहे.
कुठे?
काकू काय बोलले आपल्याला? मागे आहे तर मागे आहे. Follow this, follow follow. समोर काय सारंग दिसते का तुला यार?
ना.
चला मस्तपैकी शॉपिंग केली.
अरे नाही, उद्या नाईट आहे का तुझी?
काय झाला? उद्या हो नाईट आहे.
तू काही नाईट वर नाही येऊन काही थोडी येणार आहे तू.
ते येईन ना मी, तुम्ही फक्त प्लॅन करा का रे ओमकार.
येईल तो बा.
प्लॅन केला तर आपण येणार शंभर टक्के.
न ते फ्रायडेला ना आपलं बिर्याणी वाला प्लॅन.
हे फ्रायडेचा मला सांग. I Friday नाही, बुधवारचा मला सांग
बुधवारीच ना?
बुधवार सुद्धा हे
नाही, संध्याकाळीच भेटू आपण.
संध्याकाळी. म्हणजे तो वाला कॅन्सल प्लॅन.
पकोडे. हा,
ठीक आहे चालेल. बुधवार तर बुधवार ना, संध्याकाळी ना, पकोडे आणि बिर्याणी ना.
पकोडे आणि बिर्याणी.
ठीक आहे. मस्त मित्रांनो प्लॅन झालाय बुधवारचा. सारंग बोलतो का?
चौघं भेटूया म- मनीषला.
हा मनीष आहे ना, मनीष होईल ना संध्याकाळी.
मनीष संध्या तो आठला येतो बाबा.
हा, इथं आपण रेडी करू ना, बनवू ना.
अरे पण येईल ना, आपण रेडी करू ना, बनवू ना, तो येईल ना मदत करायला नंतर.
साडे का चौघ जण बरोबर होईल असं मग पकोडे आणि बिर्याणी.
तर काय व्यवस्थित आहे. ठीक आहे चल, कन्फर्म ना भाई?
हम्म. तू वाडीत जा का हाय का ते?
येऊन कर.
गाडी
वाडीत क्याला उंगली करतो तू वाडीत?
मग कट मग ऑटो करू.
यो काय
हा, ऑटो आहे ना रे.
ऑटो कर ना आपला अख्खा घर
हा मग.
ऐ त्यांना सांगा.
राहायला. ठीक आहे चला चला.
चल.
हा तर चला मित्रांनो, जस्ट आता घरी पोचलो. ठीक आहे, आई पण इकडे बघा आगीजवळ शेक घ्यायला लागले. तर आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतो. तर आता थोड्याच वेळात जेवेल, त्याच्यानंतर मग जॉबला निघेल, कारण नाईट शिफ्ट आहे. तर आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतो, आजचा ब्लॉग इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये.